मंदिर सहकारी पतपेढीच्या निवडणुकीत संस्थापक पॅनलची प्रचारात आघाडी. संस्थापक पॅनलच्या ठिकठिकाणी प्रचारार्थ सभा. श्री एम एस गायकर हेच संस्थेचे खरे संस्थापक अध्यक्ष, सभासदांचा एल्गार. स्वर्गवासी व्ही एस जी हुलवळे यांचे विचार आम्ही पुढे नेणार, संस्थापक पॅनलच्या उमेदवारांची ग्वाही.
उपस्थित असलेले सर्व सभासद बंधू, या सर्वांना मी नमस्कार करतो. आजच्या यशोमंदीर पतसंस्थेच्या प्रचार सभेचे सन्माननीय अध्यक्ष शेळके साहेब, यशोमंदिरचे ज्येष्ठ संचालक बी आर आडोटे, माजी चेअरमन बी जी गायकर, त्याचप्रमाणे आमचे मित्र अशोकराव वाळुंज, भानुदास सेठ आरोटे, तिकडचे बोडके बोडके साहेब आपल्या भेटीला आलेले आहेत. पाच सात वर्ष थोडंसं बरोबर नाही वाटलं. यशोमंदिर किती मोठी आहे हे आपल्या सर्व सभासद बंधूंना याची कल्पना आहे. हजारो सभासदांच्या ठेवी आहेत आणि यशोमंदिरवरती जीवापाड प्रेम करणारा मोठा वर्ग हे सभासद बंधू आहे. ही एवढी मोठी झालेली संस्था, संतांचं एक वचन आहे, इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. तशाप्रमाणे यशोमंदीर ही महाराष्ट्रामध्ये अग्रेसर असलेली पतसंस्था आहे आणि म्हणून पोरासोरांच्या हातामध्ये यशोमंदिरचा कारभार जाणं हे माझ्यासारख्याला तरी पटलेलं नाहीये. या ठिकाणी अनेक वर्ष तपश्चर्या करून हे संचालक बसलेले आहेत. अनेक वर्षाची तपश्चर्या आहे यांची. यशोमंदीर नावारूपाला येणे एवढं सोपं नाहीये. या संचालकांचं आणि यशोमंदिरमधल्या कर्मचाऱ्यांचं प्रामाणिकपणे केलेलं काम हे यशोमंदिरची साक्ष आहे. यशोमंदिर होण्यामध्ये जसा संचालकांचा वाटा आहे, सभासदांचा वाटा आहे, तसाच कर्मचाऱ्यांचा देखील मोलाचा वाटा आहे. आणि म्हणून यशोमंदिर खऱ्या अर्थाने नावारूपाला आलेली आहे आणि म्हणून तिचं जतन करणं शहाण्या माणसांच्या हातात गेलं पाहिजे. ही सर्व शहाणी माणसं, आज मला थोडासा आनंद वाटला की शहाणी माणसं यशोमंदिरचा कारभार हाकण्याकरता येत आहे. मला मनापासून आनंद वाटला. यशोमंदिर कोणाच्या हातात जाणं उचित नाहीये आणि म्हणून आपण सर्व बंधुजनांना, जे गैरहजर सभासद असतील त्यांना सुद्धा तुम्ही सांगा की यशोमंदिरचं मतदान शहाण्या माणसांना झालं पाहिजे, अशी मी आग्रहाची आपणास कळकळीची विनंती करो करतो. मी एक या ठिकाणी शहाणपणाचा एक भाग म्हणून सांगतो. मी एकोणीसशे एकसष्ट साली पहिलीला होतो. एक पाटी आणि एक पुस्तक. तर पहिल्या पानावरती एक प्रार्थना होती. आजा आम्ही तुझी लेकरे, तू सर्वांचा पिता, नेमाने तू नमितो गातो तुझ्या गुणांच्या कथा, चंद्र सूर्य ही तुझीच देवा, तुझी फुले वासरे, तुझीच शेती सागर डोंगर फुले फळे पाखरे, अनेक नावे तुला तुझी रे, दाही दिशांना घर, करशी देवा सारथीच तू माया सगळ्यावर, खूप शिकावे काम करावे प्रेम धरावे मनी, हौस एवढी पूर्वी देवा हीच एक मागणी. तर अभ्यासू माणसं पाहिजेत, तरुण बरोबर आलेच पाहिजेत. तरुणांना या ठिकाणी या ठिकाणी शिकण्याची संधी आहे. तज्ज्ञ संचालक आहेत, त्यांच्याबरोबर तुम्ही चांगल्या प्रकारे शिकून घ्या. यशोमंदिरचा बारकाईनं अभ्यास करा. लोक तुम्हाला निश्चितपणाने पुढच्या वेळेला सुद्धा तुम्हाला निवडून आणण्याचं काम हे सभासद बंधू करतील, अशी मी आपणा सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो. आपण या संस्थापक मंडळाबरोबर झाड यांनी लावले, सावलीला कोणी बसलो, फळं कोणी खावं, पण झाड लावायचं काम ह्या संस्था संस्थापक मंडळांनी केलेले, याची आठवण प्रत्येक सभासदांनी अंतर्मनात ठेवायला पाहिजे. सर्वांना माझा साष्टांग दंडवत. धन्यवाद सर.
खरं म्हणजे प्रत्येक संचालक मंडळाने चांगलं काम केलं. कोणी शंभर कोटी पार केलं, कोणी दोनशे कोटी केलं, कोणी तीनशे कोटी केलं, कोणी चारशे कोटी केलं, आता पाचशे कोटी सुद्धा क्रॉस झालेला आहे. पण मला या ठिकाणी आकडेवारी जाहीर करायची आहे. दोन हजार एकवीस साली, दोन हजार वीस साली हे संचालक मंडळ या ठिकाणी अस्तित्वात आलं आणि करोनामुळं अगदी वीस मार्च दोन हजार वीस रोजी या ठिकाणी कोरोना असल्यामुळं लॉकडाऊन झालं आणि लॉकडाऊन झाल्यामुळे सगळ्या संस्था किंवा सगळी बाजारपेठ सगळ्या ठिकाणी बंद झालं. अशाही बंद अवस्थेमध्ये संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय बी बी जी गायकर साहेब होते आणि या काळा कालखंडामध्ये सुद्धा संस्थेला त्या माणसाने आर्थिक शिस्त लावून, म्हणजे त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचा पगार जैसे ते ठेवणे, पगारवाढ थांबवणे, इन्क्रीमेंट थांबवणे, पीडीए म्हणजे बदलता महागाई भत्ता थांबवणे, कर्मचाऱ्यांचा बेचैन रजा थांबवणे, सभासदांना बोनस कमी करणे, अशा प्रकारच्या विविध योजना राबवून आपली संस्था कुठेही कमी पडणार नाही. आपली संस्था ए वर्ग अ वर्गामध्ये त्या काळामध्ये बीजी गायकरांनी ठेवली. आणि खरं म्हणजे दोन हजार एकवीस ला चारशे एकाहत्तर कोटी संस्था होती, दोन हजार बावीस ला चारशे एकोणनव्वद कोटी, म्हणजे वाढली किती अठरा कोटींनी. दोन हजार तेवीस ला संस्था होती पाचशे नऊ कोटी, वाढली किती वीस कोटींनी. दोन हजार चोवीस रोजी संस्था पाचशे सदतीस कोटीने होती, वाढली किती अठ्ठावीस कोटींनी. आणि माझ्या मते आता दोन हजार पंचवीस मार्च चालू आहे आणि ही संस्था साधारणतः पाचशे साठ कोटीने वाढेल, म्हणजे पाचशे साठ कोटी होईल, म्हणजे ती तेवीस कोटी तेवीस कोटीची वाढ होईल. मला सांगा, या ठिकाणी शंभर कोटी कुठून आणले वाढ? मला वाटतं आपले डॉक्टर चेअरमन साहेब डॉक्टर आहेत, शंभर कोटी वाढले कुठून? आणि उपाध्यक्ष तर बीकॉम आहेत. मला वाटतं काय जे काही वाणिज्य शिक्षण दिलं जातं त्याच्यामध्ये की अशी बोगस आकडेवारी तर काय राहत नाही. ह्या हे आकडे संस्थेच्या अहवालातील आहेत. जर कोणाला खात्री करायची असेल तर अहवालाच्या सेहेचाळीसाव्या अहवालाच्या शेवटच्या पानावर आतील बाजूमध्ये प्रत्येक वर्षाची आकडेवारी असते. ठेवी आणि कर्जाची बेरीज करून संमिश्र व्यवसाय या ठिकाणी होतो. आता राहिला दुसरा भाग की सभासदांना दहा टक्के बोनस कधीच दिला नाही.
माझ्या माहितीप्रमाणे संस्थेचा मी कर्मचारी प्रतिनिधी तेवीस वर्ष राहिलेलो आहे आणि या कालखंडामध्ये अनेक वेळा तेरा बारा अशा टक्केवारीने सभासदांना बोनस दिलेला आहे, सभासदांना डिव्हिडंड दिलेला आहे. ज्याप्रमाणे संस्थेची आर्थिक स्थिती असेल त्यावेळेला तत्कालीन संचालक मंडळ तसा निर्णय घेतं. आमचे आदरणीय उपाध्यक्ष म्हणतात कर्मचाऱ्यांना अठ्ठावीस टक्के पगारवाढ सर्वाधिक दिली. अहो याच्या अगोदर पस्तीस टक्के दिली होती, म्हणजे सर कर्मचाऱ्यांना सर्वाधिक नऊ टक्के बोनस दिला. अहो या अगोदर तेरा तेरा टक्के बोनस संस्थेने दिलेला आहे. म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल अशी या आमच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची परिस्थिती झालेली आहे. आकडेवारी सांगायचं, सगळं खोटं सांगायचं, खोटं भासवायचं. शंभर कोटी वाढवायचे, अरे शंभर कोटी वाढवायला सोपी गोष्ट आहे. तुम्ही वाढवलेत वीस, अठ्ठावीस, तेवीस कोटी, सांगताय किती? शंभर कोटी वाढवले. काय होतं की तत्कालीन संचालक, इथून मागची जे संचालक मंडळ झाली, त्या संचालक मंडळाने कोण
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.